Preview, preview.
Maharashtra दर्पणमध्ये आपलं स्वागत आहे. आज युवा नेते प्रवीण पाटील यांचा वाढदिवस, त्या पार्श्वभूमीवर आज आपल्या अ, स्टुडिओमध्ये प्रवीण पाटील आलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी हितगुज करूया. अंमळनेर तालुक्यातील एक युवा आणि उभारीचं नेतृत्व म्हणजे पुढे उदयास येत आहे. त्यांनी आजपर्यंत राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, राजकारण न खेळता अ, राजकारणातून समाजकार्य कसं करता येईल, त्यांनी आजपर्यंत शेकडो वे- अ, शेकडो तरुणांना रोजगार सुद्धा दिलेले आहे. समाज सामाजिक कार्यामध्ये ते अतिशय त्यांच्या परिसरामध्ये नावाजलेले व्यक्तिमत्व आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे, आपण त्यांना शुभेच्छा पण देऊया आणि त्यांच्याशी हितगुज पण करूया. प्रवीण पाटील, आपल्याला वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचल्या. आई भवानी आपल्यासारख्या लोकांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहे म्हणून मी आज या ठिकाणी आहे. येणाऱ्या पुढील वाटचालीस आपण मला जे शुभेच्छा दिलेल्या आहे, मी माझ्या पद्धतीने लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न नक्की करेन.
अ, प्रवीण पाटील साहेब, मला सांगा, राज राजकारण आणि समाजकारण याच्यामध्ये आपण अ, तालुक्यामध्ये अ, म्हणजे प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहात, तर मला सांगा आपले राजकारणाची सु- राजकारणाची सुरुवात कशी झाली, काय सांगाल?
मी साधारण दोन हजार तेराला दोन हजार तेराला मी खूप लहान होतो. माझ्या माध्यमातून मी त्यावेळेस दहावी बारावी केली असेल. तर माझे जे पहिले राजकारणी गुरु आहे माजी नगरसेवक बाळा पवार यांच्याबरोबर मी त्यांच्या लग्नाच्या पत्रिका वाटायला जायचो. त्यावेळेस मी पाहिलं की आपण सामाजिकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या खूप मागासवर्गीय आहे. त्यांच्या माध्यमातून माझे नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार, खासदार या लोकांशी संपर्क येऊ लागला. त्यावेळेस माझ्या मनात एक ज्योत निर्माण झाली की मीही सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात खूप काही करू शकतो, माझ्यात ते गट आहे. तर त्या माध्यमातून मी राजकारणाची सुरुवात केली आणि हळूहळू मी त्या पावलावर पुढे चालत गेलो. मग हा माननीय माजी आमदार शिरीष चौधरी यांची अंमळनेर विधानसभामध्ये एंट्री झाली. त्या माध्यमातून मी त्यांच्या कार्यकर्ता म्हणून पुढे त्या वाटचालीस सुरुवात केली.
मला सांगा, राजकारण करत असताना अडीअडचणी येतात, म्हणजे पक्ष पक्षांतर म्हणजे प- पक्ष पक्षांतर, गटतट येतातच. नेमकं राजकारणामध्ये काय काय अडचणी आल्या तुम्हाला आणि त्याच्यावर तुम्ही कशी मात केली?
राजकारणामधली अडचण जर सांगायची म्हटलं तर आज कसं आहे की ज्या वेळेस आपण एखाद्या आमदार खासदारांचं काम करत असतो आणि तो आमदार खासदार जर पडला किंवा निवडला, त्या माध्यमातून आपल्याला काम करायला त्यांची मदत लागते. पण मी एक पाहिलं, अंमळनेरच्या राजकारणामध्ये जे काही माजी आमदार खासदार झाले असतील ते निवडण्यापुरतं फक्त कार्यकर्त्यांना यूज करून घेता. त्यांना जे लोकांना जे आम्ही जी भावना घेऊन आमदार खासदारांमागे कार्यकर्ता म्हणून जेव्हा आम्ही हिंडत असतो त्यावेळेस आम्हाला एक हे राहतं की बुवा कोणीतरी आमदारांनी आम्हाला मदत केली पाहिजे, आमच्या कार्यकर्त्यांना साथ दिली पाहिजे, आमच्या वार्डात कामं झाली पाहिजे. ते कामं मला असं वाटतं ज्याप्रमाणे बारामती आहे, नाशिक आहे, तुमचं नगर आहे, या ठिकाणी जे आमदार खासदार आजपर्यंत होऊन गेले त्या कार्यकर्त्यांची जी वाटचाल आहे ती छोट्याहून मोठ्यापर्यंत गेलेली आहे. पण अंमळनेरमध्ये किंवा जळगावमध्ये जर धरलं, ज्या पद्धतीने मंगेश चव्हाण आज अंमळनेर जळगाव जिल्ह्यात ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांसाठी कामं करताय, आमचे नेते किशोर आप्पा शिवसेनेचे ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांना कामं देत आहे, ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांना मोठं करण्याचा प्रयत्न करतात, ते मला अजूनपर्यंत या गटातटामुळे अंमळनेर शहरात दिसलेलं नाही. आणि माझी राजकारणी लोकांना विनंती आहे, जे काही आमदार खासदार, मी कोणाचे नावं घेत नाही, पण जे काही आमदार खासदार असेल त्यांनी त्यांच्यासाठी झिजणाऱ्या कार्यकर्त्याला त्यांच्याकडे लक्ष केंद्रित केले पाहिजे. त्याच्यामुळे हे जे गटतट निर्माण होत आहे याचे सर्वस्व कारण फक्त राजकारणाभोवतील जे आजूबाजूचे त्यांचे चमचे, ह्या लोकांमुळे हे सर्व गटतट निर्माण होत आहे.
आहे? मंत्री अनिल भाईदास पाटील यांचे समर्थक म्हणून तुम्ही काम पाहताय.
माननीय नामदार अनिल भाईदास पाटील यांच्याशी जॉईन झालो आणि मी अंमळनेरकरांना एक सांगू शक सांगू इच्छितो की आज जरी अंमळनेरला भरपूर आमदार होऊन गेले असतील, पण अनिल दादांसारखे कामं अंमळनेरमध्ये कोणी आणले नसतील. कामांपेक्षा ज्या पद्धतीने मी अकरा वर्ष राजकारणात झाली, पण अकरा वर्षामध्ये मी अनिल दादांसारखा नेता जो कार्यकर्त्यांना जपणारा नेता आहे, एका शब्दावर माझ्यासाठी दहा फोन करणारा नेता असेल, आणि त्याच पद्धतीने आमचे लाडक्या, आम्ही ज्यांना रुक विठ्ठल आणि रुक्माई म्हणतो, आमचे असे जयश्रीताई यांच्या माध्यमातून मी आजच्या परिस्थितीत माझा वार्ड क्रमांक दोन या ठिकाणी भरपूर कामं करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मी कार्यकर्त्यांनाही सांगतो, जरी अनिल दादा हे दुरून क कठोर दिसता, पण त्यांच्या जवळ गेल्यानंतर समजतं की अनिल दादा खरोखर एक कार्यकर्त्यांच्या जान असणारा नेता आहे, जो कार्यकर्त्यांना नेहमीच साथ देतो.
प्रवीण पाटील, आपण सध्या म्हणजे आपल्याकडे जे पद आहे शिवसेना शहर प्रमुख पदाच म्हणजे पद आपल्यावर पदाची आपल्याकडे जबाबदारी आहे. मला सांगा, या पदावरच तुम्ही थांबणार आहेत की पुढे भविष्यात तुमचं काय नियोजन आहे म्हणजे राजकारणात?
मी दहा वर्षापासून जे राजकारण करतोय, ॲक्च्युली मला राजकारणापेक्षा समाजकारणावर जास्त विश्वास आहे. पण समाजकारण करत असताना एक असं वाटायला लागलंय की आपल्याकडे कोणतं तरी पद असल्याशिवाय आपण समाजकारणात थोडं कमी पडतो. त्यामुळे येणाऱ्या काळात मी माझ्या वार्डामध्ये सानेनगर तायापूर या ठिकाणी नगरसेवकची तयारी करणार आहे.
आपलं समाज कार्य कार्यामध्ये पण बरंच नाव आहे. आपण आतापर्यंत काय काय समाजकार्य केलेलं आहे?
मी माझ्या माध्यमातून जर खरं माझ्या आयुष्यामध्ये मी एखादा माणूस असतो, मी लहानपणी अशा खूप गोष्टी तुमच्यासारख्या लोकांकडून म्हणजे घेत ज्ञान घेतलेलं आहे की आयुष्यात असताना किंवा जगत असताना चार तरी लोकांना तुम्ही कामं दिले पाहिजे. तर त्या माध्यमातून काम करत असताना सर्वात पहिले मी जे काम केलं ते मी माझ्या वार्डामध्ये रेशन कार्ड जे गोरगरीब लोक होते त्यांना रे दो आपलं हे जे केस केसरी कार्ड धारक होते त्यांना बी पी एल कार्ड करण्यासाठी खूप त्रास होता. त्यावेळेस मी माननीय छगन भुजबळ यांची मंत्रालयात भेट घेऊन अठ्ठ्याण्णव रेशन कार्ड गरीब धारकांना बी पी एल कार्ड करून दिले. हा एक मुद्दा झाला. सर्वात मोठा मुद्दा जो माझ्या आयुष्याच्या प्लस पॉईंट म्हणजे याच्यापूर्वी माझ्यानंतर माझ्या आयुष्यात काही घडो तर माझ्या आयुष्यात सर्वात मोठा मुद्दा होता म्हणजे तामेपूर, सायनगर आणि न्यू प्लॉट दहा हजार लोकसंख्या असलेले हे गाव, हे वार्ड, याच्यामध्ये रोजगाराची मागच्या तीन वर्षापूर्वी खूप मोठी मंदी आली होती. त्यावेळेस असं झालं की विप्रोचे काही कॉन्ट्रॅक्टरांनी गावातल्या मुलांना टार्गेट करायची सुरुवात केली होती. त्या टार्गेटला ते सक्सेसही झाले. दोन वर्ष तामेपूर, न्यू प्लॉट आणि सायनगरच्या एकही मुलगा विप्रोमध्ये लागत नव्हता. त्यावेळेस मी काही लक्ष दिलं नाही. हळूहळू मुलांची जी परिस्थिती होती, कोणी किराणा दुकानावर कामाला जायचं, कोणी इलेक्ट्रिशियनकडे कामाला जायचं, त्या लोकांची आर्थिक परिस्थिती ही ढासळत होती. अशा माध्यमातून माझे जे सर्व मित्रमंडळी होते त्यांनी मला फोर्स केला की आता हे काम तू करू शकतो. मग मा मी त्या माध्यमातून प्रहारमध्ये प्रवेश केला. त्यावेळेस आपले राज्याचे राज्यमंत्री, कामगार मंत्री हे बच्चू कडू साहेब होते. मी त्यांच्याकडे नेहमी पाठपुरावा करत असताना सहा महिन्यानंतर विप्रोची तारीख ही मंत्रालयात लागली आणि संत सखाराम महाराज यांच्या कृपेने मला ते यश प्राप्त झाले आणि म मान्य कामगार मंत्रीच्या आदेशाने विप्रोच्या साहेबांना शेवटी नमावं लागले आणि एवढ्या मोठ्या कंपनीने निर्णय घेतला की आता सायनगर, न्यू प्लॉट आणि सायनगर या मुलांना काम भेटेल आणि त्या माध्यमातून मी शेकडो मुलांना कामाला लावले. ही मला परमेश्वराने जे सामाजिक कार्य करण्याची जी हिंमत दिली होती त्या हिमतीला मी जगलो आणि माझ्या आयुष्यातले जे सर्वात मोठं कुठलं काम असेल तर ते विप्रोच्या माध्यमातून शेकडो मुलांना कामाला लावले.
सुंदर. प्रवीण दादा, बरेच तरुण म्हणजे आपल्यासारखे तरुण राजकारण आणि समाजकारणामध्ये उतरतात, मात्र या गटतटीमुळे किंवा स्पर्धांमुळे काय होतं की ते अपयशी होतात. मला सांगा, अशा तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी माझ्या सर्व अंमळनेरचे जेवढे तरुण बांधव समाजकार्य आणि राजकारण म्हणजे हे नाण्याच्या दोन बाजू आहे, तर हे करत असताना फक्त पूर्ण समाजकार्य आणि राजकारणात आपलं आयुष्य ओढून न घेता साठ टक्के वेळ हा आपल्या व्यवसायाला द्यावा, जेणेकरून आपला व्यवसाय मागे असणार नाही. कारण मी त्याच्यावर तर मी स्वतः एक उदाहरण आहे. ज्यावेळेस आपण राजकारणात किंवा समाजकारणात येतो त्यावेळेस आपण नव्वद टक्के आपल्या डोक्यात ही राजकारणाची हवा जात असते. अशी हवा गेल्यानंतर आपण उद्योग जो असतो आपला किंवा काम असतं जे येणारी आपल्या घरामध्ये रोजीरोटी असते त्याच्याकडे दुर्लक्ष देण्याची सुरुवात कमी करत असतो. आज जर मी ज्या पद्धतीने माझ्या चार ते पाच वर्षापूर्वी जे माझा व्यवसाय होता तो खूप मोठ्या प्रमाणावर होता, पण मी या राजकीय क्षेत्रात कुदल्यामुळे किंवा राजकीय क्षेत्रात आल्यामुळे त्या व्यवसायाला कुठेतरी आळा बसला. पण याच्यातून मला एक शिकायला भेटलं की मी सर्व तरुणांना हे आव्हान करेल की राजकीय क्षेत्रात तुम्ही निव्वळ निव्वळ फक्त समाजकारण करण्यासाठी जा, कोणत्याही पुढाऱ्याच्या मागे लागू नका. पुढारी फक्त आपले घर भरता. मी अकरा वर्ष लोकांसाठी काम केलं, त्या कामाबद्दल मला आजपर्यंत कुठलीही पावती भेटलेली नाही. मी भाड्याच्या घरावरून स्वतःच्या घरामध्ये माझ्या मेहनतीने कसा आलो हे फक्त मला माहिती आहे. म्हणून सर्व तरुणांना विनंती आहे, त्यांच्या आयुष्यातला फक्त दोन ते तीन तासाचा वेळ जो असेल, जो संध्याकाळी आपण मित्रांसोबत घालवतो, तो समाजकार्यासाठी किंवा राजकारणात घाला. पण नव्याण्णव टक्का हा वेळ फक्त आणि फक्त आपल्या परिवारासाठी आणि व्यवसायात टाका, जेणेकरून समाजकारण आणि राजकारणात मी तुम्ही बर्बाद होणार नाही आणि भविष्याची पिढी तुम्हाला असं म्हणणार नाही की या माणसाने राजकारणात माझ्या आयुष्यात काही ठेवलं नाही. राजकारण करा, करण्याबद्दल माझं म्हणणं नाही, पण तुमच्या परिवाराला आणि व्यवसायालाही त्यासोबत तुम्ही ठेवा, मी अशी विनंती करतो.
आज प्रवीण पाटील यांनी वाढदिवसानिमित्त म्हणजे त्यांचा राजकीय आणि सामाजिक अ, प्रवास आपण त्या म्हणजे त्यांनी उलगडलाच आहे, पण शिवाय त्यांनी तरुणांनाही मोलाचा संदेश दिलेला आहे. म्हणजे राजकारणात या, मात्र जपूनच या, कारण हे राजकारणी फक्त आपला वापर करू शकतात, दुसरं काहीच नाही. अतिशय तोलामोलाचा त्यांनी अ, संदेश दिलेला आहे. आजच्या वाढदिवसानिमित्त मी महाराष्ट्र दर्पणकडनं त्यांना शुभेच्छा देतो आणि अंमळनेर तालुक्यावासियांकडनं पण त्यांना शुभेच्छा देतो. खूप खूप शुभेच्छा प्रवीण पाटील साहेब तुम्हाला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.